श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी. माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत ते म्हणजे की स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी. यासाठी माझा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक आणि पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण स्वामी भक्त आहात किंवा आपल्याला स्वामींची सेवा करायला सुरुवात करायची आहे. खूप जण असे आहेत ज्यांनी स्वामींची सेवा मध्येच सोडली असेल, त्यांनी सुद्धा स्वामींची सेवा या नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. खूप जण असे आहेत जे सेवेला लागले आणि काही अडचण आल्यामुळे ते स्वामींची सेवा करणं बंद केले, ते सुद्धा चुकीचं आहे. अडचण जर आली तर लक्षात घ्यायचे की आपले स्वामी आपली परीक्षा घेत आहेत, म्हणून आपल्याला तरीसुद्धा आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आता 2025 सुरू झालेलं आहे. आजपासून तुम्ही ज्यावेळेस हा व्हिडिओ बघताल तेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. वेळेचं बंधन नाही आहे. गुरुवार असेल तर गुरुवारी सेवेला सुरुवात करावी असंही नाही आहे. वाराचं नाही आहे, दिनांक असेल, कोणतीच गोष्टीची अट नाही आहे नित्यसेवा करण्यासाठी. तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये स्वामींची सेवा करायला सुरुवात करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना काहीच माहीत नाही त्यांनी सुद्धा लक्षात ठेवा, स्वामींची सेवा करत असताना आपल्या घरामध्ये एक स्वामींचा फोटो असला पाहिजे. त्याचबरोबर नित्यसेवा करायची त्याच्यासाठी तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या घरामध्ये असला पाहिजे. त्याचबरोबर एक जपमाळ सुद्धा आपल्याकडे असली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नित्यसेवा करायची म्हणल्यानंतर स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ असलाच पाहिजे. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी कोणाकडूनही वाचून घेऊ शकता, घरातल्या व्यक्तीकडून. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर कोणी दुसरं नसेल तर तुम्ही फोनवर लावून देऊ शकता. स्वामीचरित्र सारामृत असं जर तुम्ही म्हणलात यूट्यूबला तर ते तुम्हाला दाखवून देईल 1 ते 21 अध्याय पूर्ण. तर तुम्हाला नित्यसेवा करायची आहे तर नित्यसेवेमध्ये आपल्याला या ग्रंथामधले रोजच्या रोज 3-3 अध्याय घ्यायचे आहेत. 21 अध्याय आहेत, 7 दिवसामध्ये 21 अध्याय पूर्ण होतात. आज 3 अध्याय, उद्या 3 अध्याय, परवा 3 अध्याय, अशा पद्धतीने आपल्याला 7 दिवसात 21 अध्याय वाचायचे आहेत. तुम्ही आज 3 अध्याय वाचलात तर तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. उद्या 3 अध्याय वाचलात तर तुम्हाला लगेच 11 माळी जप करायचे. अशी आहे नित्यसेवा. तुम्ही कोठेही केव्हाही कधीही तुम्ही नित्यसेवा करू शकता. वेळेचं काहीही बंधन नाहीये. 7 वाजता बसलात, सकाळी 7 वाजता पारायणाला बसलात म्हणजे ग्रंथ वाचायला घेतलात तर दुसऱ्या दिवशी 7 वाजताच बसा असं काही नाहीये. नित्यसेवेमध्ये तुम्ही कधीही कोठेही केव्हाही नित्यसेवा करू शकता स्वामींची, हे पण लक्षात ठेवा. तुम्ही बसमध्ये असाल, तुम्ही कुठेतरी ऑफिसमध्ये जात असाल, त्यावेळेस जर तुम्हाला वेळ असेल, वाचता येत असेल तर तुम्ही नित्यसेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला जी 3 अध्याय वाचायचे आहेत ते तुम्ही 3 अध्याय वाचू शकता. देवपूजा झाली, देवपूजा झाल्यानंतर तुम्ही लगेच अध्याय वाचू म्हणजे नित्यसेवा करू शकता. किंवा तुम्हाला झोपायच्या आधीसुद्धा तुम्ही नित्यसेवा करू शकता. दुपारीसुद्धा तुम्हाला जर जमत असेल, टाईम असेल, ज्यावेळेस तुम्हाला टाईम असेल, वेळ असेल, त्याच वेळेमध्ये तुम्हाला नित्यसेवा करायची आहे. रोजच्या रोज 3 अध्याय आणि 11 माळी जप. तुम्ही म्हणत असाल आम्हाला 11 माळी जप होत नसेल तर 1 माळ जप केला तरी चालेल. माळेवर 1 माळ जप करायचा. स्वयंपाक करत असाल त्यावेळेस तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणू शकता किंवा फरशी पुसत असाल त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणू शकता. 11 माळी जप जेवढा होईल त्याच्यापेक्षा असं कामामध्ये सुद्धा जास्तीत जास्त तुमचा जप होणार आहे. अशा पद्धतीने रोजच्या रोज 3 अध्याय आणि 11 माळी जप किंवा 1 माळ जप करायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी किंवा दुपारी करा, जेव्हा वेळ असेल तेव्हा. त्याचबरोबर तुम्ही ऑफिसमध्ये असाल त्यावेळेस जर तुम्हाला 10-15 मिनिट जर तुमच्याकडे असेल त्यावेळेस सुद्धा तुम्ही नित्यसेवा करू शकता. असं काही नाही आहे की तुम्ही केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊनच तुम्ही नित्यसेवा करावी. कुठेही करा, फक्त करा. शेतामध्ये असाल, ज्यांनी हा व्हिडिओ शेतकरी बघत असतील, जे खरंच ज्यांना स्वामींवर विश्वास आहे, ज्यांना सेवा करायची असेल त्यांनाही सांगत आहे, तुम्ही शेतामध्ये जर तुम्हाला टाईम असेल, बसलात त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी स्वामींची सेवा करू शकता. ही झाली नित्यसेवा, तुम्हाला समजलं असेल. त्याचबरोबर नित्यसेवा खूप सोपी आहे. दुसऱ्या सेवा आपल्याला ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस तुम्ही सेवा करा, पण सुरुवात करायची आहे तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतापासूनच सुरुवात करावी लागेल. 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे आणि 11 माळी जप. आणि ज्यांना 3 अध्याय वाचणं शक्य नाही त्यांनी 1 माळ जप, 1 अध्याय वाचला तरी चालेल. रोजच्या रोज 1 अध्याय तुम्हाला घ्यायचा आहे. 21 दिवस लागू द्या, काही प्रॉब्लेम नाही. रोजच्या रोज 1 अध्याय घ्यायचा आणि 1 माळ का विना जप घ्यायचा. एक सवय आपल्याला लावायची आहे. ज्यावेळेस तुम्हाला अनुभव येत जातील तसं तसं तुम्हाला जास्तीत जास्त स्वामींची सेवा करायला सुरुवात करू वाटेल. असं मनातून तुम्हाला काहीतरी गोष्टी येणार आहेत. तुमच्याकडून स्वामी काही अडचण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सेवेला लागलात आणि जर काही अडचण आली तरीसुद्धा सेवा सोडू नका. काहीतरी स्वामी आपली परीक्षा घेत आहेत असं म्हणून सेवा बंद करायची नाही, सेवा सुरूच ठेवायची आहे. ही आपल्यासाठी एक फळ आहे, हे लक्षात ठेवा. ह्याची साथ जी आहे ती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ही साथ आपली कधीच सोडणार आहेत. जे मार्ग आहेत, ज्या अडचणी आहेत त्याच्यातून, म्हणजे ज्या अडचणी आहेत त्याच्यातून मार्ग आपले स्वामी दाखवणार आहेत. म्हणून मी सांगत आहे की नित्यसेवेला सुरुवात करा. आजपासून नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला स्वामी सेवेने करायची आहे आणि जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न आपण करू शकता. आणखी एक प्रश्न खूप जणांच्या मनामध्ये असतो की पुरुषाने ही सेवा करावी का, फक्त महिलांनीच का करावी, असेही खूप जणांचं वाटतं. एक लक्षात ठेवा, घरामध्ये कर्ता व्यक्ती असतो. कर्ता व्यक्ती घरासाठी खूप करण्याचा प्रयत्न करतो, खूप गोष्टी करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या घरामध्ये दादा असेल, वहिनी असेल, आई असेल, बाबा असतील, बहीण असेल, जी असेल ती, त्याच्यापैकी जी व्हिडिओ ही पाहत असतील त्यांनी नित्यसेवा करावी. तुम्ही स्वामी केंद्रात जाऊन बघा, पुरुष असेल, लहान असेल, मोठं असेल, म्हणजे भेदभाव कोणीच नाहीये, म्हणजे कोणत्याच गोष्टीचा भेदभाव नाहीये. तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही बघू शकता की लहान सुद्धा सेवा करत आहे, जास्त वयस्कर व्यक्ती असेल ते सुद्धा सेवा करत आहे, किंवा जी माझ्या वयाचे असतील ते सुद्धा खूप सेवा करत आहेत. आपल्याला फक्त सेवा करायची आहे. आपल्याला माहिती असावं की जसं दिवस आहे, जशी रात्र आहे, जसं नकारात्मक शक्ती आहे तशी चांगली सुद्धा शक्ती आहे. मग एक लक्षात ठेवा, जसं वाईट शक्ती आहे आपण जसं म्हणतो तसं देवसुद्धा आहे. जर आपण देवाची सेवा जर केली तर आपल्यासोबत कायम आपल्यासोबत राहणार आहेत. जसं आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या मनातल्या गोष्टी सांगतो तसं जर आपण स्वामींना सांगितलं तर त्याच्यातून मार्गसुद्धा आपल्याला स्वामी सांगणार आहेत, हे लक्षात ठेवा आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात करा. जेवढ्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये आहेत खरंच त्या निघून जाणार आहेत. आणि खरंच मी कळकळून सांगत आहे की खरंच तुमच्या घरामध्ये स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. खूप अनुभव स्वामी तुम्हाला देतील. जर अडचण आली तरीही सांगते, कोणती अडचण जर आली तर मध्ये सेवा सोडून द्यायची नाही. खूप जण असे आहेत की स्वामींची सेवा करून त्यांचं खूप चांगलं झालेलं आहे आणि मध्येच स्वामींची सेवा सोडलेली आहे. तसं काही करू नका. जर तुम्ही तसं केलं असेल तर पहिल्यापासून आणखी सेवेला सुरुवात करा, जास्तीत जास्त सेवा करा, आणखी तुमचं चांगलं व्हावं असं स्वामीचरणी मी सांगत आहे. आणि खरंच तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.